पंचवीस, चारशे सव्वीस, चारशे सत्तावीस, चारशे एकतीस, चारशे एकतीस रुपये म्हणजे चारशे एकतीस रुपये.
चवळी, बबली चवळी. आज गणपती बसल्यामुळं आवक थोडी कमी प्रमाणात आपल्याला मार्केटला पाहायला भेटत आहे.
दोनशे नाही, तीनशेच्या पुढे बोलायचा पावता. तीनशे अकरा रुपये, तीनशे एकवीस, तीनशे पंचवीस, तीनशे एक्कावन्न रुपये मांडरे, तीनशे एक्कावन्न रुपये.
पावटा,
हर मार्केटचा. चला कांदा बोला कांदा.
कांदा,
चला तीनशे रुपये डायरेक्ट कांदा, तीनशे, तीनशे अकरा, तीनशे एकवीस, तीनशे एकावन्न रुपये सोबत चालला कांदा. तीनशे एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, सत्तर, ऐंशी, चारशे डायरेक्ट, चारशे एक, चारशे पाच, माझ्याकडे चारशे दहा, चारशे अकरा, पंधरा, चारशे पंधरा, चारशे एकवीस, चारशे बावीस, पंचवीस, सव्वीस, चारशे सव्वीस, चारशे सव्वीस मांडरे, चारशे सव्वीस.
दुधी भोपळा.
चला बोला, चला बोला.
सदर भाव हे दहा किलोचे आहेत. दहा किलोच्या हिशोबाने लिलाव चालू असतात इथं.
दोनशे रुपये भाव, दोनशे, दोनशे एक, दोनशे दोन, पाच, अकरा, पंधरा, वीस.
दुधी, मामा,
चला दोनशे वीस, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस. चला बोला किती?
हिरवी काकडी
बाजार बोला बाजार. चला पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर, सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, शंभर, ऐंशी, शंभर, शंभर रुपये, शंभर, शंभर रुपये, शंभर. शंभर रुपये मारले, शंभर रुपये, शंभर.
शंभर रुपये वेळ झालं.
एकवीस, पंचवीस, तीनशे तीस रुपये मारले, तीनशे तीस रुपये.
चवळी आकोडी तीनशे तीस रुपये झाली.
चला पाचशे, साडेपाचशे, सहाशे रुपये, सहाशे रुपये.
गवार
चांगली गवारी सहाशे रुपये. चला भेंडी शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये, तीनशे, डबल एस.
भेंडी तीनशे रुपये भेट झालं भेंडीचं. चवळी
चला बोला तीनशे रुपये, तीनशे, तीनशे अकरा, तीनशे एकवीस, तीनशे पंचवीस, तीनशे एक्कावन्न रुपये मान, तीनशे एक्कावन्न रुपये.
आकोडी चवळी
थोडी तुझे. चला दुधी भारी शंभर, दीडशे, एकशे साठ, सत्तर, ऐंशी, दोनशे, दोनशे एक, दोनशे पाच, दोनशे दहा, दोनशे अकरा, दोनशे वीस, दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस.
तीनशे एक्कावन्न रुपये भेट झालं. दुधी भोपळा दोनशे पंचवीस रुपये दुधी झाला. सदर भाव हे दहा किलोचे आहेत.
चला चार वाला कारली पन्नास रुपये, पन्नास, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास, पन्नास रुपये म्हणजे दिनेश एन पी एस मार्क आणि सातशे छप्पन.
कारली
चला काळी मिरची तीनशे, साडेतीनशे रुपये, साडेतीनशे.
काळी मिरची
तुम्हाला नको मिरची साडेतीनशे रुपये, तीनशे साठ.
साडे
चला चांगली चांगली मिरची चारशे फक्त, चारशे, चारशे रुपये, चारशे रुपये.
चारशे रुपये बा बाजार भेटला.
चला बोला दुधी चला बोला मला तीस चाळीस पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर
दुधी बदला होता शंभर रुपये झाला.
तीनशे, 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 तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये
काळी मिरची बदला. काकडी
चाळीस रुपये, चाळीस चाळीस रुपये, चाळीस रुपये.
चाळीस रुपये झाला.
काय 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 झालं? काय झालं? एक नंबर टॉपर आहे. चला तीनशे रुपये, तीनशे अकरा,
आखोडी चवळी
तीनशे एक्कावन्न रुपये, शंभर रुपये किती?
तीनशे एक्कावन्न रुपये बीट झालं चवळीचं.
चारशे एकवीस पंचवीस रुपये, चारशे पंचवीस मांड ओके मार्का. पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये, एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ दोनशे रुपये, दहा वीस तीस चाळीस पन्नास एक्कावन्न रुपये, दोनशे एक्कावन्न रुपये तीन वार दिले एक मान दोन ओके मार्का.
चारशे पंचवीस रुपये बीट झालं. दोडका दोनशे एक्कावन्न रुपये झाला दोडका.
पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर दीडशे दोनशे अडीचशे तीनशे रुपये, तीनशे रुपये पीके मार्का.
भेंडी तीनशे रुपये झाली.
पंधरा वीस पंचवीस तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये यम मार्का.
बदला आहे का? बदला डोबळी पन्नास रुपये.
चारशे साडेचारशे पाचशे रुपये एक रुपये मोठ वक्कल आहे.
पाचशे. मिरची अकरा.
किती होय हे त्यातलंच आहे ना.
त्या वेगळे, हे वेगळे.
चला पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये तीन वार.
एकच आहे का? एक मिरची पाचशे रुपये बीट झालं.
तुम्ही गडबड करू नका, मग गोडा लागेल मला, मला गोडा लागेल, तुम्हाला नाही काय विचारणार, माझं लय दुःख. दोनशे अडीचशे तीनशे चारशे रुपये, दहा पंधरा वीस पंचवीस तीस रुपये, एकतीस रुपये, चारशे एकतीस पस्तीस पन्नास रुपये, एक एक मांड एक एक मांड एक एकशे रुपये तीन वार मांड ये मार्का.
चवळी आकुडी चारशे पन्नास रुपये झाले.
पाचशे रुपये मार्का.
फरशी पाचशे रुपये बीट झालं.
रुपये साठ रुपये, दोनशे साठ एकसष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर मांड यम मार्का.
गाजर दोनशे सत्तर रुपये बीट झालं. दोनशे सत्तर रुपये गाजराचं बीट झाले.
चला दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये, साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये, शंभर दहा वीस रुपये, एकशे वीस पंचवीस तीस रुपये, एकशे तीस रुपये तीन वार, तीस चाळीस रुपये, चारशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, चारशे पन्नास रुपये तीन वार, दहा पंधरा वीस पंचवीस तीस रुपये तीस रुपये मांड यम मार्का चारशे पन्नास, पंचवीस रुपये, तीस रुपये, चाळीस पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये तीन वार,
कारलं चवळी चारशे पन्नास रुपये झाली. दुधी दोनशे पन्नास रुपये झाला.
पन्नास पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, भाऊ माल चांगला एक्क्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे एक रुपये, हिरवा
मका
एकशे दहा रुपये एक नंबर झाले.
एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये तीन वार.
एकशे पंचवीस रुपये झाली मका. दहा किलोचा बाजारभाव आहे.
चला आहे ना माझं वक्कल आहे, ते बाबांचं कमी करत राहायचं माझं. अच्छा आज सुनवले कुठं. चला चला पन्नास दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये मार्का ओके मार्का.
मका.